स्वागतम सुस्वागतम सुस्वागत धैर्या बरोबर नीतिमत्ता शौर्या बरोबर गुणवत्ता आणि बरोबर बुद्धिमत्ता देणारी मुंबई देश हे गणरा

यांच्यातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दरवर्षी मंडळाची सामाजिक देखावा सादर करण्याची परंपरा आहे याही वर्षी मंडळ सादर करीत आहे सामाजिक देखावा मतदार राजा जागा लोकशाही

काय बोलायचं नाही बोलायचं नाही बिघड ऐकते आज मी तुला पाहत होतो शेकडाच्या आणि माझ्या पायकांनी पाहतो बाबा हे चल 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 वहिनीच्या हातासारखी चव नाही बघ हे अरे कुठं चाललं तुम्ही इलेक्शन च्या चाललोय आता लय माझ्या येईल दिवसाला बट आज चना दारू येतो का वय वय हो येणार ना प्रजापती तू मागे बडो हम तुम्हारे साथ प्रजापती तू आगे बडो हम तुम्हारे साथ है प्रजापती तू मागे बडो हम तुम्हारे साथ है प्रजापतीला प्रजा मला सांगा तुझ्याकडे मतदान कार्य आहे का मरुद येते निवडणूक कोणी बी निवडून आलं तरी आपल्याला काय फायदा आलेले सगळे कोणाला गोळ लावून निघून जातात बघ असं नाही आपला मतदान करण्याचा योग्य उमेदवार निवडून देण्याचा कशाला जो पैसे देईल त्यालाच निवडून द्यायचं कशाला करायचं मतदान घ्या अरे मतदान अरे विचार करा विचार करा जरा अरे आपण जर असं वागलो तर कोणी बाई खुर्चीवर बसल्या आणि आपण गप्प बसल्याचा फायदा घेऊन आपल्या नाडे आवडत्या की बाई शांतपणा करू नकोस तू सांग बर काय फायदा आहे आपला याच्यात निवडणुकीसाठी सरकार करोड रुपये खर्च करतो ते कोणाचे पैसे असतात

रोजगार मिळेल विकास कामे होती आपली भरभराटी व समृद्धी होईल नाही तर प्रजापती सारखे बेमाती सा बेरोजगारी गरिबी गुंडागिरी अराजकता दंगली मासूल सत्यानाश करते त्याला बी पुढचे वर्ण अरे अरे आपल्या हातात जे पावर आहे ते कोणाच्या बी हातात नाही लक्षात ठेव अरे लेखा भारतातील हरली जनता अशी विचार करते म्हणून तर अशी भांडण होती या बघ नको असलेल्या मुलीला खात्यात आणि काम करणारे बघत बसत्यात अरे बाळू आपण जर विचार करून मत दिलं तर कुणी बी स्वामी गोम येणार नाही बघ आपलं भारताचं नाव पण सगळीकडे गाजल पण योग्य प्रतिनिधी नसल्यानं आपण मात्र त्यापासून वंचित राहतो जरा डोळे उघड ठेवून विचार करा आणि मतदान करून लोकशाही जीवन ठेवा लोकशाही जीवन राहिली तर आपण आणि आपली येणारी पुढची पिढी योग्य पद्धतीने जगू बघा मला सांगा तुमच्या मतदान कार्य आधार कार्ड लिंक आहे का नाही दादा हे तुम्ही करून घ्या यात आपलाच फायदा आहे जर तुम्ही सर्वांनी मतदान कार्ड आधार कार्डशी लिंक करून घेतले बोगस व मयत लोकांची दुबार नावे अफवा मतदार यादीतून वगळली जाईल कायद्याने दोन मतदार यादीत नाव असणे हा गुन्हा आहे व तीन तीन चार चार पट मतदार याद्या ज्या छपाई होत होत्या त्याचे प्रमाण कमी होईल पर्यायाने छपाई खर्च कागद वाचेल व पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि काकार योग्य उमेदवार निवडून येतील आणि आपण सगळे निपक्ष निवडणूक होण्यासाठी निवडणूक आयोगाला सहकार्य करूया समजलं का आता मी तर असं म्हणतोय जो सलग दोन वेळा मतदान करणार नाही त्याला मिळणाऱ्या सर्व सरकारी सेवा बंदच केल्या पाहिजे जो देशासाठी मतदान करायला जाऊ शकत नाही त्याला देशाकडून नंतर आपल्या सरकारकडून जो पत्तवणी काय म्हणून द्यायच्या <laughs> जो पैसा घेऊन मतदान करण त्याला तर जेल धाडलं पाहिजे <laughs> तुम्ही जाऊन मतदान यादीत नाव नोंदणी करून या वाडेवर मी चाललो प्रजापतीच्या प्रचाराला पाचशे रुपये रोज दिवसाला मटण चिकन आणि राज्याला दारू <laughs> प्रजापती तुम्ही पडो हम तुम्हारे साथ प्रजापती तुम्हारे साथ प्रजापती तुम आगे बढो हम तुम्हारे साथ वाड्यावर या माय वाड्यावर या माय वाड्यावर याबाई वाड्या

डॉक्टर काय झालंय डॉक्टर सांगा ना काय झालं सांगा ना आमच्या मित्राला पहिला मला तो बराच मार लागले त्यांना इमर्जन्सी ऑपरेशन करावं लागेल अंदाजे तीन लाख खर्च येईल काय एवढा खर्च सरकारी योजनेत नाव नोंदणी ना आहे का नाही हो यात आता मदत आले सुद्धा नाव नाही तर कुठल्या योजनेमध्ये कस नाव सॉरी तुम्हाला पैसे भरावे लागतील तीन लाख रात्री त्या मूर्तीला प्रजापतीच्या प्रचारला गेले तिथे त्यांना खूप तारूपासली तसेच नशेत गाडी चालवास घाईकडे निघाले ते राह आपण करू द्या आपण आपल्या प्रजापती बाबूला फोन होऊ त्यांच्यासाठी आपण किती मतदान काम केलं या का फोनवर आपले निर्माण आणि रात्रीचा दिवस करून त्यांच्यासाठी आपण प्रचार केलाय रक्ताचं पाणी करून त्याच्यासाठी आपण लोकांना जमवलंय अरे आपण म्हणजे आपल्या बाबाचं खंबीर कार्य करत बाबा आपलं खंबीर घेत एक फोन करतो तुझ्या अकाउंटला तीन लाख फेकतो हॅलो भाऊ अरे कृष्ण सकाळ सकाळ फोन केलं बाहू आपला तो कार्य करता आपल्या कार्यक्रमाला आला होता जाताना त्याच्या गाडी ताच बघा दावाले थाय डॉक्टर तीन लाख मागते तर मदत होईल बघा की अरे मग मी काय करू शकतो इलेक्शन मध्ये पैसे मिळाले ना तुम्हाला आता या उपर मी काय करू शकत नाही अरे एकदा माल विकल्यानंतर पुन्हा बोलवी लावत नसतो हा प्रजापती आपण तो आपला कार्यकर्ता आहे एकदा सांगितलं ना पुन्हा मला फोन करू नकोस पाचशे रुपये दिले वाटलं तर पुढच्या इलेक्शनला हजार रुपये दे मी वाचल त्या प्रजापतीनं पाचशे रुपये देऊन बोलवलं केलं बोलवलं केलं त्याच्या प्रचारात ना आपणच निवडून आलो असं वाटायचं त्या दिवशी कुत्र्यावालीला कुत्र्यावालीला पैसे घेऊन मदत करायचं घ्यायचं काय घ्या आपली गरज झाली बघ बस झालं आता बस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे लग्ना नाही तरी चालेल पण विकला जाऊ नकोस आज माझ्या मनाला ते पटलंय अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी जा स्वराज्या ज्या स्वराज्याची स्थापना केली त्या स्वराज्याचा मी पण एक मावळा आहे आता मी प्रत्येकाच्या घराघरात जाऊन सांगणार पैसे घेऊन असं मतदान करू नये का स्वतःचं मत असं विकून स्वराज्याशी करतारी करू नये बघा नीटांचा का योग्य उमेदवार निवडून पहा आपलं चला आपण सगळे शपथ घेऊया